शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा.
शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा, शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा.
भैया इसको बनाओ ना यार थोड़ा, विको गिको थोडा, विको गिको दे याच्यात. शिवाला भिवाला
शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा, शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा.
शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा. एक रयतेचा राजा. रयत म्हणजे काय तुम्हाला म्हणतोय मी, हाडा मास्याचा माणसांना रयत म्हणजे काय? जोरात आवाज आला पाहिजे. मनगटात शिवा आणि भांडणं करासाठीच आहे तोड. अबे ज्यानं सन्मान स्वाभिमान शिकवला त्या महामानवाचं वंदनगीत गातोय काय? मेंग्याचं वंदनगीत गातोय काय? की ज्याने स्वाभिमान शिकवला अशा माणसाचं वंदनगीत गातोय. शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा. एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा,
एक रयतेचा राजा, एक
एक ज्ञानाचा राजा,
रयतेचा राजा, एक
एक रयतेचा राजा,
एक ज्ञानाचा राजा,
एक रयतेचा राजा,
एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा,
एक रयतेचा राजा,
एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा.
शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा.
शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा, शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा.
शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा. एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा,
एक रयतेचा राजा, एक
ज्ञानाचा राजा,
एक रयतेचा राजा,
एक रयतेचा राजा,
एक ज्ञानाचा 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 राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा.
एक रयतेचा. चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही.
आय हाय.
करते का दादा? चंदनाची सर बाकीचे लाकडं करतेत काय? बरं, बोलायचं नसेल तर बोलू नका गौतम दादा, परंतु सिग्नल तरी द्या की जिवंत आहे म्हणून. राजेश दादा आहे की नाही? असं सिग्नल तरी द्या, आम्ही हाव बा जिवंत. चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही आणि मला माहित आहे वाघाची बरोबरी माकडं करू शकत नाही. चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही आणि वाघाची बरोबरी माकडं करू शकत नाही. मनोज राजा, आकाशात जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे, अबे बाबासाहेबाचं कुणी वाकडं करू शकत नाही.
एक रयतेचा राजा, एक
एक ज्ञानाचा राजा,
रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा, रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा.
रयतेचा राजा. धन्यवाद सर. एक शिवाला भीमाला कोटी प्रणाम माझा,
शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा, शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा,
शिवाला भीमाला कोटी प्रणाम माझा. एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा,
एक रयतेचा राजा, एक
एक ज्ञानाचा राजा,
रयतेचा राजा, एक ज्ञान रयतेचा राजा, एक ज्ञान,
एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा,
एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा,
एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा, रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा.
एक
या ठिकाणी दोन्ही शीलवंत आणि स्वाभिमानी,
दोन्ही शीलवंत आणि स्वाभिमानी, दोन्ही शीलवंत आणि स्वाभिमानी,
दोन्ही नागवंशी खरे खानदाने,
दोघ नागवंशी खरे खानदानी, दोन्ही नागवंशी खरे खानदानी.
दोन्ही शीलवंत कसे? एक शीलवंत ज्ञानाचा राजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसरे रयतेचे राजे. हे दोन्ही शीलवंत कसे सांगतो? बाबासाहेब विदेशात शिक्षणासाठी लायब्ररी चालू व्हायच्या आधी सर्वात आधी जाणारा व्यक्ती म्हणजे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि लायब्ररी बंद होण्याच्या शेवटून निघणारा व्यक्ती म्हणजे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही लुशी नावाची एक स्त्री बाबासाहेबांना न्याहाळत असते, बघत असते, वॉच करत असते. एक वेळ होते, दुसरी वेळ होते, तिसरी वेळ होते, चौथ्यांदा बाबासाहेबाला म्हणते की मिस्टर आंबेडकर, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. बाबासाहेब लुसीला म्हणतात की माझ्याकडे बोलण्यासाठी वेळ आणि खाण्यासाठी पैसा नाही, मी माझा अनमोल वेळ तुला देऊ शकत नाही. परंतु तिचा आग्रह असतो, हट्ट असतो, तिचा आग्रह असतो, हट्ट असतो. तिच्या हट्टापोटी, तिच्या आग्रहापोटी बाबासाहेब तिला 1 मिनिट देतात आणि भल्या मोठ्या पार्कमध्ये भेटण्याची वेळ ठरते. बांधवांना ऐकावं माझे शब्द, अल्पशा बुद्धीने सांगतोय. एका मोठ्या पार्कमध्ये भेटण्याची वेळ ठरते आणि लुशी 5 मिनिटं आधी जाते. बाबासाहेब तंतोतंत, बोल लुशी, काय बोलायचं तुला? ते बाबासाहेबाला लुसी म्हणते की mister Ambedkar, I love you. Babasaheb तिला म्हणतात, लुशी, मला पत्नी आहे माझी रामू, मला एक मुलगा आहे यशवंत, माझे रामू मायदेशी आहे, मी परदेशी आहे. हा, मी प्रेम करतो ना लुसी तुझ्यावर, मी पण तुझ्यावर प्रेम करतो लुसी, पण एका बहिणीसारखं प्रेम करतो. आणि एखादा गावचा असता तर माझ्या बायकोला काय माहीत पडते, चाल ना आपण प्रेम करू. वास्तव आहे. मग बहिणी भावाचं प्रेम झालं, बहिणीनं भावाचं प्रेम भेट म्हणून गौतम दादा, सतीश दादा 37,400 ग्रंथ दिले होते बाबासाहेबाला. ते जहाज बुडालं होतं, त्या जहाजातनी 37,400 ग्रंथ बहिणीचं प्रेम म्हणून लुशीनी बाबासाहेबाला भेट दिले होते. मग त्या लुशीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. आणि आज जर तुम्ही या महामानवाच्या गाण्यावरती म्हणा, शेरवरती म्हणा, टाळ्या वाजवल्या नाही तर तुमची अवलाद वाजवल्याशिवाय राहणार नाही टाळ्या.
आणि दुसरे महामानव रयतेचा राजा कुडवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज कल्याणच्या सुभेदाराच्या सुनीला ते लढाई जिंकल्यानंतर महाराज खुश होतील म्हणून सैनिक कल्याणच्या सुभेदाराच्या सुनीला घेऊन येतात आणि महाराजासमोर, शिवाजी महाराजासमोर उभं करतात आणि म्हणतात, महाराज आम्ही तुमच्यासाठी भेट आणली. माझे शब्द बोलणे ऐकण्यासारखे आहेत की महाराज आम्ही तुमच्यासाठी भेट आणली. शिवाजी महाराजासमोर कल्याणच्या सुभेदाराच्या सुनीला उभं केले जाते. शिवाजी महाराज पायाच्या नखापासून तर केसापर्यंत तिला बघतात आणि शिवाजी महाराजांच्या मुखातून शब्द निघते, अशीच आमची आई होती सुंदर रूपवती. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनीला पाहून शिवाजी महाराज म्हणतात, अशीच आमची आई होती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो वदले छत्रपती. हे माझे माते, तू माझ्या माईसारखी आहेस, तू माझ्या जिजाईसारखी आहेस. सैनिकाला शिवाजी महाराज आदेश देतात, हे माझ्या सैनिकांनो, या माझ्या मातेला, या माझ्या भगिनीला हिची साडी चोळी करा आणि हिला सुखरूप तिच्या घरी वापस करा. हे दोन राजे म्हणून तर म्हणतोय, एक रयतेचा राजा. बरं, शिवाजी महाराजांचं आणि बाबासाहेबांचं रक्त कोणाकोणाच्या शरीरात आहे जरा हात वरती करा बरं. ज्याच्यात नाही भेसळ असन अशांनी करू नये, ज्यांची इमानदारी असन त्यांनी हात वरती करा. इकडं नाही काय? नाही, दोघांचंही नाही. आणि तिकडं रोडवरती दादा आहे का? असन तर करा, दोन्ही हात वरती करा, तालियों के साथ में. एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा,
एक रयतेचा राजा एक ज्ञानाचा
एक रयतेचा राजा,
एक ज्ञानाचा राजा,
एक रयतेचा राजा,
ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा एक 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 ज्ञानाचा राजा, तेचा राजा एक ज्ञानाचा राजा.
दोन्ही शीलवंत आणि स्वाभिमाने,
दोन्ही शीलवंत आणि स्वाभिमानी, दोन्ही शीलवंत आणि स्वाभिमानी,
दोन्ही नागवंशी खरे खानदाने,
दोन्ही नागवंशी खरे खानदानी, दोन्ही नागवंशी खरे खानदानी.
दोघे ही झिजले, दोघे ही झिजले तर मानवाच्या काजा,
दोघे झिजले मानवाच्या कामा, दोघे झिजले मानवाच्या कामा.
दोघे ही झिजले तर मानवाच्या काजा. एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा,
एक रयतेचा राजा एक
एक ज्ञानाचा राजा, रयतेचा राजा, एक ज्ञानाचा,
रयतेचा राजा एक
ज्ञानाचा राजा, रयतेचा राजा,
ज्ञानाचा राजा एक
रयतेचा राजा,
एक ज्ञानाचा राजा.
एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा. गाण्याची तिसरी मास सादर करतो. छत्रपती एका घटनापती झाला,
छत्रपती एका घटनापती झाला, छत्रपती एका घटनापती झाला.
जगण्याला आमच्या नवा अर्थ आला,
जगण्याला आमच्या नवा अर्थ आला, जगण्याला आमच्या नवा अर्थ आला.
छत्रपती एका घटनापती झाला,
छत्रपती एका घटनापती झाला, छत्रपती एका घटनापती झाला.
छत्रपती एक घटनापती झाला, जगण्याला आमच्या नवा अर्थ आला. बाबासाहेबांचं कोटेशन आहे गौतम दादा. बाबासाहेब म्हणतात की फुकट्याला मानधन मिळत फुकट्या हा फुकट्याच असतो.
नसतो, फुकट्याच असतो.
तुम्ही कोण्या कामाला गेले तर तुम्हाला ज्याच्याकडे कामाला गेले तो काही झाडाखाली बसून राहण्याचे पैसे देईल काय तुम्हाला? ते घेण्यात काही मजा बी नाही, कष्टाच्या घेण्यात मजा आहे. म्हणून बाबासाहेबाचं एक कोटेशन आहे. बाबासाहेब म्हणतात की फुकट्याला मानधन मिळत नसतो, फुकट्या हा फुकट्याच असतो. म्हणून मला बाबासाहेबांच्या चार ओळी आठवल्या. माझे वडील मनोजराजा गोसावी लिहितात की फोकट का कुछ भी पाने में मजा
नहीं आता,
नहीं आता, और खाने में नमक ना हो तो खाने में मजा ए मनोज राजा, अबे पेट तो कुत्ते भी भरते हैं, मगर स्वाभिमान ना हो तो जीने में मजा नहीं आता.
नहीं आता. एक रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा,
रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा, रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा.
एक
घटनापती एक, घटनापती एक छत्रपती झाला,
घटनापती एक घटनापती झाला, छत्रपती एक घटनापती झाला.
जगण्याला आमच्या नवा अर्थ आला,
जगण्याला आमच्या नवा अर्थ आला, जगण्याला आमच्या नवा अर्थ आला.
त्यांच्यामुळे भोगती ह्या जिंदगीत मौजा,
त्यांच्यामुळे भोगते,
त्यामुळे या जिंदगीत अर्थ, त्यांच्यामुळे मिळतो या जिंदगीत.
त्यांच्यामुळे भोगते.
त्यांच्यामुळे भोगती ह्या जिंदगीत मौजा. एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा,
रयतेचा राजा एक
एक ज्ञानाचा राजा,
रयतेचा राजा एक ज्ञानाचा रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा,
एक रयतेचा राजा,
ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा एक ज्ञानाचा
राजा, एक रयतेचा राजा,
ज्ञानाचा राजा.
हा गाण्याचा शेवट सादर करतोय, परंतु तत्पूर्वी मला आणखी थोडं बोलायचं आहे की एकदा बेळवाडीच्या किल्ल्याचा वेढा शिवाजी महाराजांचा मावळा सैनिक सखोजीराव गायकवाड हे देत असतो आणि बेळवाड्याच्या किल्ल्याची सेनापती असते सावित्रीबाई देसाई. ही लढाई, त्या किल्ल्यावरती लढाई तब्बल 3 महिने चालते, परंतु शेवटी शिवाजी महाराजांचा मावळा सखोजी गायकवाड तो लढाई जिंकतो आणि सूड भावनेने त्या किल्ल्याची सेनापती असलेली सावित्रीबाई देसाई हिच्यावर बलात्कार करतो. आणि ही बातमी ज्यावेळेस शिवाजी महाराजांना समजते, शिवाजी महाराज त्यांचे हातपाय कलम करून डोळे फोडून त्यांना कारागृहामध्ये टाकतात. हा झाला न्याय. आणि इथं एका भारतातनी 13-13 7-7 वर्षाच्या पोरीवर बलात्कार होऊ राहिले बे. शोकांतिका आहे ना. सर्वालाच प्रतिज्ञा होती, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे माझे. तू एवढ्यालाच होती काय प्रतिज्ञा, बाकीच्याला नव्हती काय?
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. मग हे बाया कोण झाल्या आपल्या? म्हणजे का 13 वर्षाच्या पोरीवर बलात्कार होते आणि लगेच 2 दिवसात बाहेर. मग न्याय झाला का या देशात? जिकडे तिकडं माजली म्हणून बलात्काराचं प्रमाण वाढलं. नजरेनं लोक बलात्कार करू राहिले. अबे लाजा वाटू द्या ना, तिथूनच निघालो आपण बी. 6 वर्षाच्या पोरीवर बलात्कार, आशिपा 6 वर्षाची तिच्यावर बलात्कार, 13 वर्षाच्या पोरीवर बलात्कार. नांदेडचे प्रकरण आता नवीन ताजं, त्या माऊलीवर बलात्कार झाला रे, जिले काही बोलण्याचं समजत नाही अशा लोकांवर, अशा पोरीवर लोक बलात्कार करू राहिले. आणि भारत माझा देश आहे प्रतिज्ञा. म्हणून मला म्हणायचं आहे, या जवळगावच्या प्रामाणिक जबाबदार स्टेजवरून जबाबदार लोकांशी बोलतोय गौतम दादा, जबाबदार स्टेजवरून जबाबदार लोकांशी बोलतो की भारतीयांनीच भारतीयांना छाटणे बरोबर आहे का? माझा सवाल आहे तुम्हाला, भारतीयांनीच भारतीयांना छाटणे बरोबर आहे का? भारतीयांनीच भारतीयावर उठणे बरोबर आहे का? भारत मातेचे आम्ही जर मुले आहोत मनोज राजा, तर परस्पराची आई बहीण लुटणे बरोबर आहे का? बरोबर आहे का? अबे लाजा वाटल्या पाहिजे, तो विचार मनातही आला नाही पाहिजे. हे शिवाजी महाराजांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तंतोतंत त्या कायद्याचं पालन केलं आणि तो कायदा बाबासाहेबांनी शिवाजी महाराजांच्या इतिहासावरून संविधानात तरतूद केलं. म्हणून गाण्याच्या शेवटच्या कडव्यात माझे वडील काय लिहितात, दोघामुळे गेली गेली ठोकशाही,
दोघामुळे गेली गेली ठोकशाही, दोघामुळे गेली गेली ठोकशाही.
अन आकाश राजा आली लोकशाही,
अन आकाश राजा आली लोकशाही, अन आकाश राजा आली लोकशाही.
दोघामुळे गेली गेली ठोकशाही,
दोघामुळे गेली गेली ठोकशाही, दोघामुळे गेली गेली ठोकशाही.
अन आकाश राजा आली लोकशाही,
अन आकाश राजा आली लोकशाही, अन आकाश राजा आली लोकशाही.
गरजून सांगे तो मनोज राजा,
गरजून सांगे तो मनोज राजा, गरजून सांगे
तो मनोज राजा
गरजून सांगे तो मनोज राजा राजा राजा. एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा.
रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा, रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा, रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा,
एक रयतेचा राजा एक
एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा. चला सर्वांचे दोन्ही हात वरती, तालियों के साथ में. नाही तर प्रत्येकाच्या जवळ जाणारा माणूस आहे मी, कारण की मी बाबासाहेबांच्या शिवाजी महाराजांच्या विचाराचा पोस्टमॅन आहे. अबे बाबासाहेबांच्या शिवाजी महाराजांच्या विचाराचं पत्र घेऊन तुमच्या गावात आलो, मग पत्र कशा प्रकारे घ्यायचं हे तुम्हालाही समजलं पाहिजे. मी आज सांगावं ते हे पोस्टमॅनचं जबाबदारी मी बरोबर पाहतो, पण तुम्हाला वाचता तर आलं पाहिजे पत्र. चला दोन्ही हात वरती, तालियों के साथ में. एक रयतेचा राजा. अरे तिकडं माणसं आहे की नाही रे बा? हा आहे ना, फक्त जिवंत असल्याचा पुरावा द्या हात वरती करून. चलो तालियों के साथ में. एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा,
रयतेचा राजा
एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा,
एक ज्ञानाचा राजा, रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा,
रयतेचा राजा, एक रयतेचा राजा,
एक रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा,
राजा, एक रयतेचा राजा,
एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा एक ज्ञान राजा एक ज्ञानाचा राजा,
राजा एक.
रयतेचा राजा.
धन्यवाद.